सर्वप्रथम अभिनंदन आणि मुंबईमध्ये स्वागत आहे तुमचं. नेहमी मुंबईमध्ये येता आणि चांगले गुलाल करता. काय सांगताय, आज एक चांगली मैत्रीपूर्ण लढत झाली आणि पहिल्याच वगैरे कसं काय नियोजन झालं तुमचं?
पायऱ्याचं आमचे सचिन शेटगरत यांचे जे जिवलग मित्र आहे आणि भाऊचे म्हणा विश्वदादा बोराडे आणि सचिन शेट यांच्या गावातलंच मैदान, त्याच्यामुळं इथं बिंजोडचं मैदान पडलं. मग चालक घोट आपला आजारी असल्यामुळं मग चाललं होतं कुठला बैल घालायचा, कुठला बैल घालायचा. मग त्या दिवशी शहराला पळताना बघितलं आपण, म्हणलं तो बैल आपल्याला डावीने बाहेरून चालतोय, मग तो बैल घातला आपण.
हम्म. हम्म. दादा, एक चांगली गाडी पळाली. गाडीच्या स्पीडबद्दल काय बोला?
हो, चांगलं.
शेराचा स्पीड पण खतरनाक आणि बकासूरचं सांगायचंच नाही, कारण का स्पीडचा वेगाचा बादशाच आहे आपला बकासूर.
नाही, गाडी चांगली गती लागली होती, फक्त गाडीला पल्ला पाहिजे अजून.
अजून पल्ला पाहिजे होता नाही का? एक चढ फाटी होती, मग एक मनामध्ये असं होतं का की चढ फाटी आहे, कुठं ना कुठं 19-20 होऊ शकतं असं काय?
हो, आपल्या बैलाला कुठलं पण रान चालतंय, कसलं पण.
हम्म. दादा आज बघ,
मागच्या वर्षी बैल पळाला होता याच रानाला, याच पाटीला.
हां, याच पाठीला पळायला होता आणि नाशिकचा गुरु होता मला तरी वाटतं, आणि एक चांगली गाडी पळालेली.
हो, नाशिकचा गुरु. हो
तेव्हा आपली निंबाळकर सरांसोबत एक प्रेक्षणीय लढत बघायला भेटलेली.
हो हो, सरांसोबत.
आज सर असते तर अशा लढती बघायला भेटल्या असत्या, कारण का बघा बकासूर आणि सरांचं एक वेगळंच नातं होतं. जरी प्रेम.
सरांचं म्हणजे सरांना मनोरंजन करायला, म्हणजे प्रेक्षकांना मनोरंजन करून द्यायचे सर.
हम्म.
आणि असं योग जसं कधी नाही घडणारा योग जुळून आणायचे सर, त्याच्यामुळे थोडी मजा यायची खेळायला.
हां. बघा, शर्यतीमध्ये ना प्रत्येकजण प्रतिस्पर्धी असतं, पण याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठं ना कुठं तरी जवळ बसून एक प्रेमाचा संबंध, काही कसे क्षण बघितलेले सरांसोबत की तुम्ही सोबत बसताय आणि मग सोबत चहा पिताय?
सर पाणी आणू दे. असंच झालं पाहिजे ना, बैलगाडा क्षेत्र काय माहिती आहे का, हे असंच झालं पाहिजे, सोबत पण पळा, विरोधात पण पळा, एक प्रेमाचे संबंध ते कुठेतरी दाखवून येतात, दिसून येतात लोकांना.
हम्म. हम्म. आज बघतोय आपण एवढं सगळं प्रेम भेटतंय मुंबईमध्ये, बकासूरला असू द्या, तुम्हाला असू द्या, एक प्रत्येकाच्या छोट्या छोट्या मुलाच्या मनावरती अधिराज्य करून टाकलंय बकासूरने. असाच नंदी बैलगाडा क्षेत्रातला देव तुमच्या दावणीला आहे, कसं वाटतंय म्हणजे?
नाही, आता आमचं भाग्यच आहे, आमच्या जुन्या लोकांना म्हणजे पुण्य आहे आमचं, तरी ते आमच्या देवदारात आलाय आमच्या, आनंद आहे सगळ्या गोष्टीचा.
हम्म. आणि एवढी सगळी मुंबईच्या पब्लिक बद्दल काय बोलाल? मुंबईची पब्लिकला पळवायचं थोडंसं कुठेतरी डोक्याला टेन्शन येतं आपल्याला.
बैल आम्हाला आहे ना आतून पळवायचं म्हणलं टेन्शन येतं, पण बाहेरून असेल ना तर आम्हाला काय टेन्शन नसतं.
हम्म. हम्म.
आपला बैल डावीने बाहेरून असेल तर कुणाला गाडी देत नाही, म्हणजे आतापर्यंत बैल डावीने मुंबईमध्ये हरलाच नाही.
हम्म. हम्म. आणि दादा तसंच आपला मुंबई असो किंवा घाट असो, सारखा स्पीड लावणार आपला घोटचा सर्जा. घोटचा सर्जा पण आता बरेच दिवस मैदानामध्ये येत नाही.
हो,
आल्या आल्या कोण म्हणजे बकासूरमध्ये आपल्याला बघायला भेटेल का?
बकासूरमध्ये नाही डायरेक्ट, जर तो पूर्णपणे बरा झाला एक दोन फेरे काढून टाकणार डायरेक्ट बाकीच्याच गाड्या.
वा. दादा आज बकासूरला म्हणजे बघा अगोदर कुठेतरी सरपंच, सरपंचवरून बकासूर, बकासूरवरून बक्याडॉन साहेब, म्हणजे कितीतरी लोकांचं प्रेम आहे आणि त्याच्यानंतर ही अशी नावं पडत जातात, बैलाबद्दल प्रेम आहे. म्हणजे कुठं ना कुठेतरी या नंदीसोबत पळण्यासाठी ना सर्वांची इच्छा असते, पण ती इच्छा खूप कमी कालामध्ये शेराची झाली. शेराबद्दल काय बोलाल, कसं काय स्पीड वाटला तुम्हाला शेराचा?
नाही, एवढ्या लांबून बैल इथे येऊन पळतोय बिनजोडला, चांगल्या चांगल्या गाड्या, आता मथुरच्या गाड्यात पळला, त्याच्यावरून आपण ठरवलं होतं हा बैल चालेल आपल्याला.
हम्म. हम्म. आणि बैल पण चांगला पळाला नाही का दादा?
हा, चांगला पळाला बैल.
दादा, आज आपण बघतोय की मथुर फॅन झाले, बकासूर फॅन, म्हणजे कुठं ना कुठं तरी दुराभाव आपल्याला बघायला भेटतं, पण तुमचे जवळचे संबंध आहे सगळे मालकांशी वगैरे, तर मग अशामध्ये आपण कशा प्रकारे एकमेकाशी जवळीक साधली पाहिजे किंवा कशा प्रकारे म्हणजे सोबत राहिलं पाहिजे?
हो. नाही, दादाचे ना आपले पहिल्यापासून संबंध चांगलेच आहे. दादाचे ना आपलं कधी वाईट नाहीच. प्रेक्षकांचं आपण लक्ष देत नाही, दादा पण देत नाही आणि आपण पण देत नाही.
हम्म.
आणि लवकरच आता ती पण गाडी मुंबईमध्ये पळताना दिसेल.
म्हणजे मथुर आणि बकासूर लवकरच लवकर मुंबईमध्ये पण पळताना बघायला भेटेल. दादा, घाटावरती दिसेल का हो शेरा आणि बकासूर कधी?
त्यांनी का बैल अजून आतून नाही हाणलेला कधी, त्याच्यामुळं ते म्हणले नाही का रिस्क नको घ्यायला.
म्हणजे अगोदर प्रिपेअर करतील, त्याच्यानंतर आपल्याला पळताना बघायला भेटेल.
हो.
दादा, आता मागच्या मैदानामध्ये पण आपल्याला बघायला भेटलं, तुम्ही गाडीवरती बसलेला आणि तो गुलाल झालेला, एक आनंदाचा क्षण होता सर्वांसाठी, कारण का वैभव दादा गाडीवर बसले स्वतः मालक, म्हणजे काय क्षण होता तो?
नाही, आनंद आहे बैलाचं. कसं गाडी आपण पहिल्यापासूनच बैलाला शिकवलंय, ट्रेन केलंय, त्याच्यामुळे एवढं काय वाटलं नाही. पण लोक प्रेक्षकांना काय आलं, लय दिवसातून असं वैभव बघायला भेटलं गाडीवर, त्यामुळे वेगळा आनंद होता.
हम्म. दादा, याच्या अगोदर कधी कधी बसलेला आणि कोणकोणत्या जोड्या होत्या तेव्हा, कोणत्या जोड्या पलवलेल्या आहेत तुम्ही?
नाही का आमच्या घरच्या गाड्या पळवल्यात, परत बकासूर आणि मग कल्याणचा सोन्या पळवला, सोनार पाड्याचाच मोठा सोन्या आणि बाक्या पळवला, असे बरेच बैल पळवले बाक्या बरोबर.
हम्म. हम्म. दादा, हां दादा, एक काल क्षण बघायला भेटला, बकासूर आणि सोन्या गुरु शिष्याची जोडी जवळजवळ आपल्याला बघायला भेटली.
हो, घरी होता बैल आपल्या तिथं उतरला होता 2 दिवस.
हम्म.
तर मागे
दादा, तो क्षण बघून असं काय आठवण झाली का की खरोखर पुसेगावला जो हिंदकेसरी मान मिळवलेला?
नाही तो बैलाला बघून असं ते कायम जोडी मनातच आहे ना आपल्या.
हां, आणि सोन्याबद्दल काय बोलताय, अशी नजर?
सोन्या वेगळंच प्रेम आहे आपलं सोन्यावरती. काल जवळजवळ तिथलं सोन्या गोट्यावर आल्यानंतर सुस्व आमच्या गावातली लोक म्हणा, पोरं म्हणा, सगळी गोट्यावर येत होते सोन्याला बघायला.
हम्म.
जसे बकासूरसाठी बकासूर आता मुंबईत आला तसे गर्दी होते ना, तशी आमच्या गोट्यावर सोन्याला बघायला गर्दी होती.
दादा, अक्षरशः बकासूरला म्हणजे ना श्वास घ्यायसाठी जागा नव्हती, एवढी गर्दी.
नाही, ते थोडासा प्रॉब्लेम होता, थोडासा प्रॉब्लेम होता तोच बैलाला, की बैलाला वारच येत नाही इथं मुंबईमध्ये, आणि ते प्रेक्षक तेवढं तेवढं प्रेम आहे लोक.
हां हां हां, सतत म्हणजे कंटिन्यू प्रेक्षक घेरून ठेवलेले असतात.
हो.
दादा, आता घाटावरती पण बरेचसे असे नियम लागू केले आहेत, आता डोपिंग टेस्ट देखील होणार आहे, पण अशाने कुठं ना कुठं तरी म्हणजे लोक प्रश्नचिन्ह उभा करतात की येणाऱ्या काळामध्ये बकासूर म्हणजे डोपिंग टेस्टसाठी सामोरे जाणार का? तुम्ही काय बोलताय?
त्या दिवशी डोरलेवाडीच्या मैदानात बरेच बैल घरी बांधून ठेवली होती लोकांनी डोपिंग टेस्टमुळे.
वा,
पण बक्याला काय याची भीती नाही, तो चटणी भाकरीवाला पैलवान आहे, डोंगरात चरलेला आहे तो, त्याच्यामुळे आपण फुल तिथं खुलेपणा गेलतो डायरेक्ट तिथं खेळायला.
100%. हां, म्हणजे येणार.
पण आमचं बॅड लक, ते सेमीला आम्ही थोडासा मार खाल्ला, त्याच्यामुळे आमची डोपिंग टेस्ट नाही झाली. पण जे म्हणतात ना की बक्या का डोपिंग टेस्टला नाही आला, ते पण त्या मैदानात 30 लोक कोण नव्हती.
ओके, म्हणजे
सांगा ना तुम्ही, कुठली बैल होती त्या मैदानात?
खूप कमी अशी नामांकित आपल्याला बैल बघायला नव्हती भेटत.
त्याच्यावरूनच लोक जे म्हणतात ना बाक्या इंजेक्शन वळतो त्याच्यावर पळतो, त्यांना ते उत्तम उदाहरण आहे.
<chuckles> 100%. आणि दादा म्हणजे खरं तर आपल्या घरचा सदस्यच आहे तो, आपण त्याला पोटच्या पोराप्रमाणे भाव.
त्याला आम्ही साधं इंजेक्शन मारत नाही कधी. आजारी असला तर आम्ही त्याला, आणि तो चटणी भाकरी माहिती आहे, घरच्या इलाजवर बैल बरा करतो आम्ही, आजारी पडला तरी.
दादा आपण घरच्या माणसाप्रमाणे हे करतो आणि त्याच्या जीवाशी आपण खेळू शकतो का?
हो.
आज बघायला गेलं समजा एक बॉडी बिल्डिंगचं पण उदाहरण घ्या ना, इंजेक्शन मारल्यावर तेवढंच हानिकारक देखील असतो तो.
जे बैल इंजेक्शन मारतात ते बैल काय दिसाड पळतात, रोज पळतात का?
ते पण आहे. आणि दादा
त्याच्यावरूनच ओळखून घ्यायचं. आणि प्रत्येकाला माहिती आहे बकासूर कसा आहे, काय त्याच्यात धमक आहे, का तो असा पावडर बिवडर वरचा नाहीये, इंजेक्शन वरचा नाहीये.
हां. दादा बघायला गेलं ना तर बकासूर आपला एक दिवसा अर्पण पळतोय आणि त्याचा इतिहास पण आहे. एका दिवसामध्ये म्हणजे 2 वेळा हिंदकेसरी पण झाले, 24 तासामध्ये 2 वेळा हिंदकेसरी झाल्या, म्हणजे एवढा मोठा इतिहास आहे.
हो. हो.
एक दिवसाआड पळणं खाऊ काम नाही, म्हणजे खरोखर तर त्याला देवाने वरदान दिलेलं आहे. काय बोलतोय तुमच्या आज दावणीला ना इतर नंदी पण आहे, तर त्या दिवशी बघायला भेटला आपल्याला मैदानामध्ये का बघा आज तुम्ही बकासूरला एवढे सगळ्यांना पैरे देता, पण तुम्हालाच कुठेतरी घरच्या बैलासाठी पैरा नव्हता, काय विषय होता तो?
ठीक आहे, चालायचं आता ते बैलगाडा क्षेत्र आहे, ते 19-20 होत राहतं. ठीक आहे, त्या बैलाला बैल नाही दिला, त्या बैलाने करून दाखवलं ना.
100%. पण दादा घरची गाडी पण चांगली पळाली.
हो, ते आम्हाला उलट नंतर कळलं घरची गाडीच आमची चांगली पळा, आमचा योग्य निर्णय झाला सर मागे तर.
म्हणजे येणाऱ्या कालामध्ये कोणी पैरा नाही दिला तर लगेच घरची गाडीच पळवायची.
हो, आता स्वतःहून फोन करतात साम्राज्याला.
<laughs> वा मस्त आहे दादा, शुभेच्छा असतील माझ्याकडनं. आणि आज गुलाल झाला त्याच्यासाठी पण शुभेच्छा.
धन्यवाद.
येणाऱ्या कालामध्ये असेच मुंबईमध्ये येत राहा, मुंबई गाजवत राहा, घाट तर गाजवत आणि मुंबईच्या मोठे मोठे मैदान करत राहा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.
धन्यवाद. धन्यवाद.